Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपल्याला आपल्या आजच्या कलियुगामध्ये जवळपास पन्नास टक्के लोकांना संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम आहे. बऱ्याच जणांना मुलं होत नाही असे बऱ्याच जणांच्या समस्या आहेत. तर त्यावरच आपण आज हा व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करू आपल्या आजच्या व्हिडिओला. हे बघा, खरं तर आपल्याला ही सेवा ही पुत्रदा एकादशीपासूनच सुरू करायची असते, पण आषाढी एकादशी, देवशयनी आषाढी एकादशीसुद्धा सगळ्यात प्रभावी एकादशी अशी मानली जात असते. सगळ्यात सर्वोत्तम एकादशी ही मानली जात असते. असं म्हटलं जातं की आषाढ आषाढी एकादशीचं एक व्रत केल्याने आपल्याला संपूर्ण एकादशीचं व्रत पुण्यफळ हे मिळत असतं. त्यामुळे आपल्याला आषाढी एकादशी ही सगळ्यात महत्त्वाची एकादशी ही मानली जात असते. तर तुम्ही ही सेवा ही या एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून सुरू केली तरी देखील चालेल. तर आपल्याला आषाढी एकादशीपासून ही सेवा ही कंटिन्यू चाळीस दिवस करायची आहे. पूर्णपणे चाळीस दिवसाची ही सेवा आहे आणि आपल्याला ही संकल्पयुक्त अशी सेवा करायची आहे. कारण संकल्पयुक्त आपण सेवा केल्याने आपल्याला त्या सेवेचं हे पुण्य, ते त्याचं फळ हे आपल्याला लवकरात लवकर मिळत असतं. त्यामुळे आपल्याला सेवा संकल्प करून ही सेवा सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला आता दे आषाढी एकादशीच्या दिवशी ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधीही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. पण सलग चाळीस दिवस एकच वेळ आणि एकच, एकच टाईम ठेवा म्हणजे आणि एकच जागा ठेवा, म्हणजे त्यामध्ये हे बघा, तुम्ही ही सेवा ही सकाळ, दुपार, संध्याकाळ एकादशीला कधीही करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. पण आपण सलग ही चार दि चाळीस दिवस ही सेवा करणार आहोत तर ती सेवा ही एकच वेळ आणि एकच जागा ठेवा, याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे, हे लक्षात घ्या. पण सकाळी केली आणि उद्या मग संध्याकाळी केली असं नाही, तर एकच वेळ ठेवा, म्हणजे आपल्याला ही सेवा ही आपल्याला परिपूर्ण आणि लवकरात लवकर फळ देऊन जाईल. तर आता सेवा काय करायची आहे, तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्याच घरी आपल्याला माहिती आहे की बाळकृष्णाची मूर्ती असते बघा. जर तुमच्याकडे नसेल तर आवर्जून आणा आणि आषाढी एकादशीच्या दिवशी त्याची स्थापना करा. तर अशी बाळकृष्णांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे.
तर आषाढी एकादशीच्या दिवशी दोघंही जोडप्यांनी मिळून ही सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. नाहीतर आमचे मिस्टर येत नाही, त्यांना कंटाळा येतो वगैरे असे कुठलेही कारणं देऊ नका. आपल्याला या दिवशी ही जोडप्यांनीच सेवा करायची आहे आषाढी एकादशीच्या दिवशी, हे लक्षात घ्या. मग नंतरचे दिवस तुम्ही एकट्याने केली सेवा तरी देखील चालेल, पण पहिल्या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला ही दोघं मिळून सेवा करायची आहे. हे बघा, मूल होत नाही हा दोघांचा प्रॉब्लेम आहे आणि त्यामुळे दोघांनाही त्याची गरज आहे. म्हणून आपण कमीत कमी त्या दिवशी तरी एक दिवशी तरी आपल्याला जोडप्याने जोडीने मिळून सेवा करायची आहे, हे लक्षात घ्या. तर त्यांना मनवा, त्यांना रिक्वेस्ट करा, विनंती करा आणि त्यांना सेवेला बसवा तेवढ्या वेळ. तर ते बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला स्वच्छ करून एका तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक पात्र आपल्याकडे मिळतं बघा, तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही इझिली अवेलेबल होऊन जाईल. तर तो अभिषेक करण्यासाठी आपल्याकडे अभिषेक पात्र मिळतं बघा, मार्केटमध्ये तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊन जाईल किंवा काही जण त्याला गळती देखील म्हणतात. तर अशा प्रकारे आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती त्या गळतीच्या खाली, अभिषेक पात्राच्या खाली ठेवायची आहे आणि त्या अभिषेक पात्रामध्ये आपल्याला फक्त पाणी टाकायचं आहे, फक्त पाणीच टाकायचं आहे, हे लक्षात घ्या. तर प्यायचं आपण जे कुठलं पाणी पितो ते पाणी आपल्याला त्या अभिषेक पात्रामध्ये टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला बाळकृष्णावर अभिषेक घालायचा आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला स्वामी स्तवन याचं पठण करायचं आहे. तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्या स्वामी स्तवन मिळून जाईल. तर ते स्तवन आपल्याला अगोदर एक वेळेस वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला सोळा वेळेस पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेसच पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे, हे लक्षात घ्या. एक वेळेस करू का, दोन वेळेस करू का, तर नाही. हे बघा, आपण ही संतान प्राप्तीसाठी सेवा करतो आहे आणि त्याचे आपल्याला लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे आहेत, अनुभव पाहिजे आहे. त्यामुळे सोळा वेळेसच आपल्याला पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे. तुम्ही संस्कृतमध्ये पठण करा, प्राकृतमध्ये करा, तुमच्या इच्छेनुसार. मी प्राकृतमध्ये करते, तुम्हाला जर प्राकृत सोपं वाटत असेल तर प्राकृतमध्ये करा, जर संस्कृत सोपं वाटत असेल तर संस्कृतमध्ये करा.
There you go.
तर अशा प्रकारे आपल्याला सोळा वेळेस पुरुषोत्तमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेस श्रीसुक्तमचं आपल्याला त्यानंतर पठण करायचं आहे.
There you go. There you go.
ते झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती फलश्रुतीला काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हात जोडून आपल्याला श्रीसुक्तमची फलश्रुती ही पठण करायची आहे, हे लक्षात घ्या. फलश्रुती ही वाचायची आहे आणि तेव्हा पण अभिषेक करायचा नाही, तेव्हा अभिषेक थांबवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्रीसुक्तमचं एक वेळेस आपण जे पठण करणार आहे त्याची फलश्रुती आपल्याला वाचायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा अभिषेक पात्र ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला संतान गोपाळ मंत्र जो नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे त्याचा आपल्याला तुम्ही एक माळ करा, सोळा वेळेस म्हणा तरी देखील चालेल. एक माळ केली तर अतिशय उत्तम आहे, खूप प्रभावी ही सेवा आहे, नक्की करून बघा. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्या सगळ्यांना याचा अनुभव आहे, त्यामुळे त्या सगळ्यांना याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आवर्जून ही सेवा चाळीस दिवसाची करून बघा. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. संतान गोपाळ मंत्र दोनच ओळींचा आहे, तुम्ही सोळा वेळेस म्हणा किंवा एक माळ केली तर खूप प्रभावी आहे, अतिशय उत्तम आहे. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय लवकरात लवकर राहणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांना स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे. कपडे वगैरे घालून त्यांना तुळशीपत्र अर्पण करा. त्यानंतर त्यांना फूल अर्पण करा. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नका, अगोदर अगोदरच तुळशीपत्र हे तोडून ठेवा त्यासाठी. आणि असं फूल वगैरे अर्पण करून आपल्याला ते जे पाणी आहे ज्याने आपण अभिषेक केलेला आहे ते पाणी आपल्याला दोघंही जोडीने आपल्याला प्यायचं आहे. दोन्हीही दोघांनी पण आपण ते दोघांनीच प्यायचं आहे हे लक्षात घ्या, ते दुसऱ्या कोणाला देऊ नका. तर अशा प्रकारे दोघांनी सुद्धा ते पाणी प्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही चाळीस दिवसाची सेवा एकट्याने जरी केली, स्त्रीने केली किंवा पुरुषाने केली तरी देखील चालेल, पण एक पहिला दिवस तरी आपल्याला जोडीने ही सेवा करायची आहे, ही पूजा अशी करायची आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर जर चाळीस दिवसामध्ये आपल्याला मासिक धर्म आला तर तेवढे पाच दिवस सोडून द्यायचे, पुन्हा आपल्याला सेवा कंटिन्यू करायची आहे. पण सेवेमध्ये असं खंडन पडू देऊ नका हे लक्षात घ्या. अशा प्रकारे आपल्याला आषाढी एकादशीपासून ही सेवा सुरू करायची आहे. त्यानंतर जे आता गरोदर स्त्रिया आहेत तर त्यांनी ही सेवा करायची का, तर गरोदर जे स्त्रिया आहेत त्यांनी अभिषेक वगैरे नाही केला तरी देखील चालेल. फक्त संतान गोपाळ म स्तोत्र जे आहे, मंत्र संतान गोपाळ स्तोत्र जे आहे तो ते आपण वाचू शकता. आणि असं काही नाही आहे की ही सेवा केल्याने तुम्हाला पुत्रच होईल की मुलगी होईल किंवा मुलगाच होईल, पण तुम्हाला संतान आवर्जून होईल. भले ते मग जे तुमच्या नशिबात असेल, जे तुमच्यासाठी चांगलं असेल ते स्वामी महाराज आवर्जून तुम्हाला देतील. फक्त भेदभाव करू नका की आम्हाला हेच पाहिजे तेच पाहिजे असा हट्ट स्वामी महाराजांपुढे नका करू. आपल्यासाठी जे काही चांगलं आहे तेच स्वामी महाराज आपल्याला देत असतात हे लक्षात घ्या. तर अशी पूर्ण श्रद्धेने, संपूर्ण श्रद्धेने, पूर्ण मनाने आपल्याला ही सेवा करायची आहे. ते सेवा करण्याच्या एक दिवस दोन दिवस अगोदर म्हणजे सहा तारखेची जी एकादशी आहे, रविवारी आलेली आहे, तर तुम्ही शुक्रवारी किंवा शनिवारी म्हणा किंवा गुरुवारी म्हणा तुम्ही स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात जाऊन आपल्या जवळपासच्या त्यांना खडी साखर आणि नारळ आवर्जून ठेवा आणि स्वामी महाराजांना विनंती करा. स्वामी महाराजांना सांगा की स्वामी महाराज, मी एकादशीपासून मला संतान प्राप्ती व्हावी यासाठी ही ही अशी अशी सेवा करत आहे, तर ती निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, माझ्याकडून सेवा करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला त्यांना विनंती करायची आहे. आणि त्यानंतर घरी येऊन आपल्याला संकल्प करून ही सेवा करायची आहे. संकल्प हा एकच पहिल्याच दिवशी करायचा असतो, रोज रोज करायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावी आणि खूप सोपी अशी सेवा आहे. तुम्हाला एका तासाच्या वर ही या सेवेला जास्त वेळ लागणार नाही, पण आवर्जून करून बघा आणि तुम्हाला फरक हा नक्की जाणवेल. त्याचबरोबर तुम्ही आता डॉक्टर करू नका असं मी तुम्हाला म्हणणार नाही. हे बघा, तुम्ही डॉक्टर वगैरे करा, डॉक्टरांकडे जा, त्यांची ट्रीटमेंटसुद्धा घ्या, पण विज्ञानासोबत आपल्याला अध्यात्मसुद्धा जोडायचं आहे. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांकडे सुद्धा जा, डॉक्टरांचासुद्धा सल्ला घ्या, डॉक्टरांचीसुद्धा जे काही गोळ्या औषधं आहेत ते सुरू राहू द्या. त्या त्याचबरोबर आपल्याला ही सेवासुद्धा सुरू करायची आहे, हे लक्षात घ्या. आता काही जणांचं कसं असतं ना की आपल्याला विज्ञानासोबत सुद्धा अध्यात्माची सुद्धा जोड पाहिजे आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्या त्याच त्यानंतरच आपल्याला त्याचा अनुभव हा दिसून येत असतो, त्याचा अनुभव आपल्याला भोगायला मिळत असतो, प्रचिती येत असते आपल्याला स्वामी महाराजांची. तर काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही भरपूर वर्ष झाले डॉक्टर केलेले आहे, भरपूर डॉक्टर केले, भरपूर पैसा खर्च केला, तरी देखील आम्हाला काही फरक पडला नाही. तर आवर्जून हा उपाय करून बघा. तुम्ही ती ट्रीटमेंटसुद्धा सुरू ठेवा आणि त्यासोबतच ही सेवा देखील करा. आवर्जून तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी ज्यांनी ही सेवा केलेली आहे त्यांना सगळ्यांना हे अनुभव आलेले आहेत. फक्त मनापासून अगदी श्रद्धेने आणि एकाच वेळेवर सेवा करण्याचा प्रयत्न करा, हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला ही जी सेवा आहे ती करून आपण दोन्ही जोडप्यांनी ते आपल्याला पाणी प्यायचं आहे, बाकीच्या कोणाला ते पाणी देऊ नका, हे लक्षात घ्या. तर अशी ही अत्यंत प्रभावी अशी सेवा, त्याबद्दल माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जसे अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचे नित्य वस्त्रालंकार महापूजेचे दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या.
झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.